कॉम्रेड गोदावरी शामराव परुळेकर भवन याच्या खालोखाल दुसरा जबरदस्त ऑफिस कॉम्रेड बारक्या मांगात भवन या आपल्या जिल्ह्याच्या केंद्रामध्ये वाड्यामध्ये आज आपण उद्घाटन केलं. मला वाडा म्हटलं की मला आठवतं 2016 मध्ये सबंध maharashtraतले 50,000 आदिवासी एकत्र आले होते 9 वर्षापूर्वी. आणि इथे खंडेश्वरी नाक्याजवळ विष्णू सावरा त्यावेळचे मंत्री भाजपचे यांच्या घराला जोरदार घेराव 3 दिवस आणि 3 रात्र 50,000 लोकांनी घातला होता. इतके ते घाबरले की आपण हा मोर्चा करणार, घेराव करणार. एक दिवसापूर्वी विष्णू सावरा हे पळूनच गेले. कुठे? औरंगाबादला. आपण सांगितलं तुम्ही मंत्रालयामध्ये तारीख दिल्याशिवाय इथून एक माणूस हटणार नाही. दुसऱ्या दिवशी रात्री यांनी लेखी पत्र औरंगाबाद मधून पाठवावं लागलं आणि आपल्याला वेळ द्यावी लागली, भेटावं लागलं आणि तेव्हा आदिवासींच्या अनेक मागण्या या आपल्या लाल बावट्याच्या मान्य कराव्या लागल्या. म्हणून आपण नेहमी म्हणतो, लाल बावट्याच्या वाटेला कोणी जाता कामा नये, कोणी वाटेला जाता कामा नये. जर कोणी वाट्याला गेलं तर तो चक्काचूर झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्यामध्ये आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आव्हान आहे, राजकीय आव्हान आहे. येत्या नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत. आणि त्यांच्यामध्ये हे जे भारतीय जनता पार्टी, कमळाचं फूल आणि हा देवेंद्र फडणवीस स्वतःला काय म्हणतो? देवा भाऊ. माहितीये का तुम्हाला? इथे आपल्याकडे पोस्टर नाही लागले मला वाटतं ना, लागले का काही ठिकाणी? हा, तो काय म्हणतो मराठवाडा विदर्भामध्ये देवा भाऊ देवेंद्र फडणवीस. अरे कुठला देवा भाऊ? इथे या ठिकाणी अजूनही आपल्याला जमीन देत नाही. उलट अजित नवलेंनी सांगितलं, जी जमीन आपली आहे ती आज मोठमोठ्या कंपन्यांना देता यावी, अदानी अंबानीला देता यावी आणि म्हणून बिगर आदिवासींना आपली जमीन भाडेपट्ट्याने देण्याचा कायदा बदलला जातोय. 10 दिवसापूर्वी या भाजपच्या सरकारने तो निर्णय इथे जाहीर केला. हे आपण सहन करणार आहोत काय?
सहन करणार आहोत काय? हे सहन करणार नाहीये. याच्या विरुद्ध लढा होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत हा मोठा मुद्दा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. महागाई प्रचंड वाढतीये, बेरोजगारी प्रचंड वाढतीये. फॉरेस्ट प्लॉटचा आपल्याला आज अजूनही कब्जा मिळालेला नाही. अनेक ठिकाणी देवस्थान जमिनी आहेत, इनामी जमिनी आहेत, वर्कर्स जमिनी आहेत, तळघराच्या जमिनी आहेत. या सगळ्या आपल्या प्रत्यक्षामध्ये आज आपल्या नावावर झालेल्या नाहीत. आणि म्हणून एक आर पारचा लढा या जमिनीच्या हक्कासाठी, पाण्याच्या हक्कासाठी. स्मार्ट मीटर लावण्याच्या अगोदर एक महिन्याचं विजेचं बिल 1000 रुपये. स्मार्ट मीटर लावल्यानंतर दुसऱ्या महिन्याचं बिल काय आलं? 48,000 रुपये. विश्वास बसेल काय? प्रत्यक्षामध्ये आम्ही बिल बघितलं आणि त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, स्मार्ट मीटरचा हा चमत्कार बघा. तुमच्याकडे पण काही ठिकाणी झालं असेल, बिलं आली की नाही प्रचंड? 1000चे 48 नसेल पण 4-5 हजार आली असेल, बरोबर की नाही? 3-4 हजार आली असेल. हे सगळं जनतेला लुटायचं. आणि हे स्मार्ट मीटरचं कंत्राट ठेका कोणाला दिलाय? गौतम अदानीला दिलेला आहे, पालघर आणि ठाणे जिल्ह्याचा. म्हणजे जनतेला लुटायचं आणि अदानी अंबानीला गर्भश्रीमंत करायचं, असे सगळे धंदे आज यांचे सुरू झालेले आहेत. करणारं सरकार त्यांच्या चेल्या चपाट्यांना झेडपी पंचायत समितीमध्ये निवडून द्यायचं काय? निवडून द्यायचं काय? माझं म्हणणं आहे, या सगळ्यांना एवढं कुटायचं, कुटायचं म्हणजे हाताने नाही, मतदान करून, नाही तर कोणी कुटायला जाईल. कळलं की नाही? म्हणून अशोक ढवळेंनी सांगितलं कुटा, बरोबर की नाही? म्हणजे मी गेलो जेलमध्ये, तुम्ही पण जेलमध्ये. आपण घाबरत नाही, आपण कधी घाबरलेलो नाही. हे असं अनेक भाषणं केली. असेल हिंमत तर देवेंद्र फडणवीसना आम्हाला अटक करून दाखवावी. देवेंद्र फडणवीसचा हा भाजपचं कमळाचं फुल, आणि त्यांच्याबरोबर कोण गेलं? त्यांच्याबरोबर जे गेले मुंबईवरून सुरतला, मग सुरतहून गेले गौहाटीला, आसाम, तिथून गेले गोव्याला आणि तिथून आले मुंबईला. हे कोण हो? हे कोण प्राणी? कोण प्राणी सांगा? हा, 50 खोकेवाले, बरोबर त्यांनी सांगितलं. 50 खोके घेणारे एकनाथ शिंदे, आपण नाव घ्यायला घाबरत नाही. उपमुख्यमंत्री, अरे 50-50 खोके घेऊन तू आमदारांना फोडलं.
आणि या सगळ्या ठिकाणी घेऊन आला, भारत दर्शन केलं आणि मग तुझे मुख्यमंत्री बनला. एक वर्ष राहू दिलं, मग नरेंद्र modi अमित शहानी बरोबर खुर्ची ओढली की नाही? एकनाथ शिंदे त्याचा त्या ठिकाणी वाट लावून टाकली, तो रुसला. नरेंद्र modi जाऊन रुस, आता काय करायचं कर, यायचं तर इकडे ये, नाहीतर ईडी लावतो, सीबीआय लावतो, इन्कम टॅक्स लावतो. मग तुझ्या समोर दोनच पर्याय, एक म्हणजे बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये ये, बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये चांगली धुलाई करतो तुझी, मान्य असेल तर ये, आणि नसेल धुलाई करून घ्यायची भाजपच्या वॉशिंग मशीन मधून पवित्र व्हायचं नसेल तर मग तुला सगळे जेल मोकळे आहेत, तुरुंग मोकळे आहेत, तुला आत टाकतो लगेच. कळलं की नाही? हे असल्या गोष्टी आणि असले चमचे लोक, लाचार लोक आज या मंत्रिमंडळात बसलेले आहेत. अजित पवार, त्याला सुद्धा 2 दिवसापूर्वी modi तिकडे भाषण करतो की 70,000 कोटी रुपयाचा सिंचनातला भ्रष्टाचार करणारे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. 2 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र modi, आणि 2 दिवसामध्ये हा वॉशिंग मशीन मध्ये गेला. 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा एकदम सफाचट. कळलं की नाही? ही माझी पॅन्ट आहे निळी, टाकली भाजपच्या ह्याच्यामध्ये, कशी आली पांढरी शुभ्र. असा एक हा अजित पवार, कळलं ना? आणि त्यांचे हे तथाकथित राष्ट्रवादीवाले, हे राजकारण समजलं पाहिजे, हे लोकांना सांगता आलं पाहिजे. हा लाल बावटा हा खरोखरच आज जनतेचा कैवारी आहे, गोरगरिबाचा तारणहार आहे. आज ही सभा हजारो लोक आले, कुठल्याही इतर पार्टीने आणले असते तर तुम्हाला सांगतो प्रत्येक माणसाला 500ची नोट दिली असती की नाही? दिली असती की नाही? खरी गोष्ट की नाही? तुम्हाला कोणाला एक नवा पैसा दिला का? उलट तुम्ही ट्रक, टेम्पो, बाकी पिकअप स्वतः आपण पैसे देऊन आलो की नाही? आपण स्वतः देऊन आलो. हे आहे आपलं जे अत्यंत महत्वाचा वारसा शामराव परुळेकरांनी घालून दिलेला, गोदावरी परुळेकरांनी घालून दिलेला, कृष्णा खोपकरांनी घालून दिलेला, कॉम्रेड लहानू कोण, कॉम्रेड बारक्या मांगात, कॉम्रेड रतन बुदर, कॉम्रेड जेठ्या गांगट, हे जे सगळे आपले मोठमोठे नेते होते यांनी हे सगळं केलेलं आहे. आणि म्हणून हा लाल बावटा येणाऱ्या काळामध्ये अनेक पटीने जास्त मजबूत करूया. कॉम्रेड बारक्या मांगाट भवन हे लाल बावट्याच्या चळवळीचं अत्यंत महत्वाचं केंद्र आपण केल्याशिवाय राहणार नाही. हुतात्मा दिनाच्या दिवशी आपण याचं उद्घाटन केलं.